नमस्कार मित्रांनो, मन धागा धागा जोडते नवा या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये जबरदस्त असा ट्विस्ट आपल्याला पाहायला मिळणार आहे. सर्वांना माहीत आहे की सुखदाने सिंपती मिळवण्यासाठी खूपच नाटक केलेलं असतं. आता हेच नाटक सुखदा स्वतःहून सार्थकला सांगणार असतो. तोच पुढील येणाऱ्या भागामध्ये अशा गोष्टी घडणार आहेत की सुधाला असं वाटतं की सुखदाच्या येण्याने सार्थक खूपच खुश झालेला आहे. आनंदी तर गेलीच आहे, तर आपण सार्थक आणि सुखदा या दोघांचं लग्न लावून दिलं तर नक्कीच सार्थक त्याच्या लाईफमध्ये पुन्हा आणखी मूव ऑन होईल आणि आनंदी राहील. परंतु सुधाचं हे सगळं स्वप्नच असतं, कारण सुखदा सार्थकसोबत लग्न करण्यासाठी तयारच होत नसते. सुखदा आलेली असते ते सार्थक आणि आनंदी या दोघांना एकत्र आणण्यासाठी. मित्रांनो, सार्थक एवढा दुःखी राहत होता, या दुःखामागचं कारण आता सुखदा घरच्यांना विचारत असते. त्यावेळेस घरचे सुखदाला सर्व काही हकीकत सांगत असतात. त्याचवेळी सुखदाने ठरवलेलं असतं की काहीही झालं तरी आनंदीला आपण शोधून काढायचंच, म्हणून ती आनंदीला शोधू लागते. आणि मित्रांनो, ॲनिव्हर्सरीच्या दिवशी मालिकेमध्ये खूपच मोठा धक्का सुधाला बसणार आहे, कारण ज्या दिवशी ॲनिव्हर्सरी असते त्याच दिवशी सुखदा ही सार्थकला म्हणजे ॲनिव्हर्सरी गिफ्टमध्ये आनंद देत असते आणि सार्थक खूप खुश होत असतो. तर मालिका त्यावेळी खूपच रंजक वळणावर येणार आहे आणि प्रेक्षकसुद्धा आनंदीची खूप वाट पाहत आहेत.